दसऱ्याच्या मुहूर्तावर महायुतीची पहिली यादी जाहीर होणार आहे. सूत्रांकडून मिळालेली महत्त्वाची माहिती आहे. महायुतीच्या उमेदवारांची एकत्रित अशी यादी असणार आहे. जास्तीत जास्त उमेदवारांचा पहिल्याच यादीत समावेश केला जाईल. अत्यंत तिढा असणाऱ्या जागांचा तिढा हा मात्र दिल्लीत सुटेल अशी माहिती ही सूत्रांकरवी मिळते. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दसऱ्याचा मुहूर्त mahayuti सुद्धा गाठणार आहे. पहिली यादी ही दसऱ्याच्या मुहूर्तावरती होणार आहे, जाहीर केली जाणार आहे. मात्र सर्वच्या सर्व जागा जाहीर केल्या जाणार नाही. टप्प्याटप्प्यामध्येच याद्यामधनं नावं जाहीर केली जाणार आहेत. ज्या जागांवरती अजूनही तिढा कायम आहे तो मात्र दिल्लीत सोडवला जाईल. तर दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन जे आहे ते केलं जाणार आहे. नावं जाहीर केली जातील उमेदवारांची आणि mahayuti सरकार एकजुटीनं लढण्यासाठी सज्ज आहे असं दाखवण्याचा प्रयत्न हा mahayuti करवी होणार आहे. एकीकडे महाविकास आघाडीची सुद्धा नावं निश्चित होत आलेली आहेत, तर दुसरीकडे आपण बघतोय दसऱ्याचा मुहूर्त साधलाय. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवारकडनं. अक्षय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, महायुतीतील सूत्रांकडनं जी आपल्याला माहिती मिळते यानुसार महायुतीची पहिली यादी ही दसऱ्याला जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि पहिल्या यादीमध्ये जास्तीत जास्त उमेदवारांना ची नावं जाहीर व्हावी यासाठीचा प्रयत्न महायुतीच्या माध्यमातून केला जातोय आणि यासाठीच हा दसऱ्यापर्यंतचा वेळ महायुतीकडनं घेतला जातोय. दसऱ्याच्या मुहूर्तावर पहिली यादी जाहीर केली जाईल आणि महायुतीच्या जागांवरती अनेक पक्ष म्हणजे महायुतीतील ज्या जागांवर एकपेक्षा अधिक पक्षांचे दावे केले जात आहेत, ज्या जागांवरती तिढा आहे या जागांचा निर्णय थेट दिल्लीत नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या दरबारी सोडवण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. यासाठी महायुतीचे काही मंत्री, महायुतीचे काही नेते यांच्या अनेकदा कधी उघड तर कधी गोपनीय बैठका पार पडतात. यादींवरची नाव निश्चित झालेली आहे. विद्यमान आमदार जे आहेत ते विद्यमान आमदारांच्या नावावरती उमेदवारी जास्तीत जास्त म्हणजे बहुतांश विद्यमान आमदारांना उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते आहे. मात्र इतर ठिकाणी ज्या जागा वाढवून मिळतात प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणचे उमेदवार निश्चित होत नाही आणि ते करण्याचा प्रयत्न देखील दसऱ्यापूर्वी केला जाणार आहे. त्यामुळे साधारण 288 जागांपैकी जवळपास 200हून अधिक जागा पहिल्या यादीतच जाहीर करण्याचा मानस महायुतीचा आहे आणि यासाठी दसऱ्याचा मुहूर्त ठरला असल्याचं कळतंय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद अक्षय या संपूर्ण माहितीसाठी.